नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली अंडा करी. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अंडा करी बनवण्यासाठी इथं मी सहा अंडे घेतलेली आहेत. हे अंडे आपल्याला छान असे उकडून घ्यायचे आहेत. अंडे उकडत असताना आपल्याला हे स्टीलच्या पातेल्यात उकडायचे आहेत, कारण ॲल्युमिनियमचं जर पातेलं तुम्ही इथं वापरलं तर ते पातेलं काळं पडण्याची शक्यता असते. त्यामुळे अंडे उकडत असताना हे नेहमी स्टीलच्या पातेल्यातच उकडले पाहिजे. इथं मी अंडे सहा घेतलेले आहेत, परंतु मी इथं चारच अंड्याची भाजी बनवणार आहे, कारण बाकीच्या दोन अंड्याची मी सपक भाजी बनवणार आहे. आता आपल्याला इथे साधारण एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठामुळे आपली अंडी लवकर उकडण्यास मदत होते. आपली अंडी उकडून होईपर्यंत मी या जाळीवरती साधारण दोन तुकडे खोबऱ्याचे घेतलेले आहेत. ते मी छान असे खरपूस काळपट रंगाचे होईपर्यंत भाजून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझं खोबरं छान असं काळपट रंगाचं भाजून झालेलं आहे. आता आपल्याला हे खोबरं खलबत्त्यामध्ये छान असं ओबडधोबड किंवा बारीकसर वाटून घ्यायचं आहे. इथे मी खोबरं, अद्रक, लसूण तसंच कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये छान असं वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी सु सुरुवातीला लसूण व अद्रक टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला ही छान अशी बारीकसर वाटून घ्यायची आहे. आपलं खोबरं वाटून झालेलं आहे. आता आपण अंडे उकडलेत का ते पाहूया. तर आता अंडे उकडले का नाही हे कसं ओळखायचं मी तुम्हाला दाखवते. इथं मी एक अंडं पळीमध्ये काढून घेतलेलं आहे. त्या अंड्याला चीर पडलेली आहे. याचा अर्थ असा आहे की आपलं अंडं उकडलेलं आहे. आता मी इथं गॅस बंद करून घेतलेला आहे. इथे आपल्याला अंडे थंड होण्यासाठी ठेवायचे आहेत. तोपर्यंत इथे आपण पुढची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी साधारण दोन पळ्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला छान असं मंद आचेवर खरपूस लाल रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बाजरीच्या पिठाऐवजी बेसन पीठ वापरलं तरी चालेल, परंतु बाजरीच्या पिठामुळे आपली करी जी आहे ती अतिशय टेस्टी होते. त्यामुळे शक्यतो अंडा करीमध्ये बाजरीचंच पीठ घातलं पाहिजे.
बाजरीचं किंवा इतर कुठलंही पीठ घातल्यानंतर आपल्याला हे पीठ सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर पीठ जळण्याची शक्यता असते. इथे तुम्ही पाहू शकता आपलं पीठ छान असं गोल्डन रंगाचं परतून झालेलं आहे. इथं पीठ जे आहे ते आपल्याला अशा प्रकारचं छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला दुसऱ्या कढईमध्ये साधारण अर्धा तांब्या पाणी गरम करून घ्यायचं आहे. अंडा करी बनवत असताना आपल्याला भाजीमध्ये गरम पाणी करून टाकायचं आहे. गरम पाण्यामुळे आपल्या करीला छान अशी तर्री येते. इथं आपलं पाणी गरम होईपर्यंत मी अंडे सोलून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला अशा प्रकारची छान अशी अंडे सोलून घ्यायची आहेत. इथं माझी सर्व अंडे सोलून झालेली आहेत. आता मी तिखट काढून घेणार आहे. एक चमचा काळं तिखट, एक चमचा मीठ घालून घेणार आहे व इथे मी चिकनचा लकी मसाला वापरलेला आहे. इथे तुम्ही कुठलाही मसाला वापरू शकता. तो साधारण एक चमचा घेतलेला आहे. लकी मसाल्यामुळे आपली अंडा करी जी आहे अतिशय अप्रतिम होते. तसेच मी इथे एक चमचा कांदा लसूण मसाला देखील घातलेला आहे. आता आपल्याला अंड्याच्या करीमध्ये अंडे टाकण्यासाठी अंड्याला छान असे चिरा पाडून घ्यायचे आहे. चिरा पाडल्यामुळे जी करी जी आहे ती पूर्ण अंड्यामध्ये उतरते. त्यामुळे अशा प्रकारचे आपल्याला अंड्याला छान अशा चिरा पाडून घ्यायच्या आहेत. इथं आपलं पाणी छान असं गरम झालेलं आहे. आता मी ती पाणी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच कढईमध्ये कर कढीला फोडणी मारून घ्यायची आहे. त्यासाठी मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आपली कढई छान अशी कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी कढईमध्ये साधारण चार चमचे तेल ओतून घेतलेलं आहे. इथे आपल्याला तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर इथं मी खोबर वाटून घेतलेलं टाकणार आहे. इथे आपल्याला खोबर छान असं हलकंसं परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपण खोबर घातल्यामुळे आपल्या फोडणीला छान असं तेल सुटलेलं आहे. तसंच मी इथे काढून घेतलेलं तिखट देखील घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे तिखट छान असं परतून घ्यायचं आहे. इथं आपली फोडणी छान अशी परतून झालेली आहे. आता मी त्यामध्ये फ्रेश अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीर देखील आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. आपल्या फोडणीचा वास अगदी घरभर छान असा सुटलेला आहे. इथे आपली फोडणी परफेक्ट प्रमाणात तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये कापून घेतलेली अंडी घालून घ्यायची आहेत. आता हा मसाला आपल्याला पूर्ण अंड्यावरती चोळून घ्यायचा आहे. त्यामुळे अशा प्रकारचं आपल्याला हलवून घ्यायचं आहे, नाहीतर तुम्ही पळीने देखील छान असं हलवू शकता.
इथं तुम्ही पाहू शकता, माझा मसाला पूर्ण अंड्यावरती छान असा कोट झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये उकळून घेतलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं कढईवरती अर्धी परात झाकून ठेवलेली आहे व पाणी घालून घेतलेलं आहे. परात झापल्यामुळं आपली जी फोडणी आहे ते कढईमध्ये छान राहते व आपली भाजी अतिशय खमंग लागते. आता आपल्याला कढईचं झाकण काढून घ्यायचं आहे व इथं आपल्याला लागेल तसं पाणी ओतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आता आपल्याला करीमध्ये बाजरीचं पीठ भाजून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी बाजरीच्या पिठामध्ये पाणी घालून थोडंसं पीठ पातळ करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारचं पीठ पातळ करून घेतलेलं आपल्याला करीमध्ये टाकून घ्यायचं आहे व पळीच्या साहाय्याने छान असं हलवून घ्यायचं आहे. कारण की आपल्याला क पिठाचे गोळे होऊ नये म्हणून आपल्याला करी पटकन हलवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता, आपल्या करीला छान अशी तरी सुटलेली आहे. इथे आपल्याला करी आणखीन थोडीशी पाच मिनटं उकळून घ्यायची आहे. करी उकळण्यासाठी इथे मी गॅसची फ्लेम ही मंद ठेवलेली आहे. मंद गॅसवर आपली करी छान अशी उकळून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता, आपली करी उकळलेली आहे. आपली करी जास्त पातळही झालेली नाही, परफेक्ट अशी प्रमाणात झालेली आहे. इथं आपली करी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही करी तुम्ही भाकरी किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता. आता मी ही एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद. इथं मी करीवरती थोडीशी कोथिंबीर घालून छान अशी आपली करी डेकोरेशन केलेली आहे. इथं तुम्ही पाहू शकता, आपल्या कढीचा रंग, टेक्स्चर खूप छान असं आलेलं आहे.